Vidarbha आंदोलन समितीची जनजागृती सभा उत्साहात. वेगळ्या विदर्भाच्या हाकेला कारंजात प्रतिसादाचा महासागर. Maharashtranews24live update. Karanja शहर काल संध्याकाळी विदर्भाच्या प्रश्नाने पेटून उठले होते. वेगळा विदर्भ झाला पाहिजे या जाज्वल्य घोषणेने वातावरण भरून गेले होते. विदर्भ आंदोलन समितीच्या जनजागृती मोहिमेचा भाग म्हणून आयोजित जनसंवाद व जनसभा कारंजातील विश्रामगृहात उत्साहात संपन्न झाली. या अभियानाचा उद्देश पश्चिम विदर्भात जागर जागर जनतेच्या मनात स्वतंत्र विदर्भाची जाज्वल्य भावना जागवणे. 21 सप्टेंबर 2025 रोजी कारंजात महाअधिवेशन व कार्यशाळा या ऐतिहासिक अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विदर्भ आंदोलन समितीने पश्चिम विदर्भात जनसंवाद व जनजागृती मोहिमेची सुरुवात केली आहे. काल दिवसभर कारंजा तालुक्यात विविध ठिकाणी संवाद व चर्चासत्रे घेण्यात आली. KN कॉलेजमध्ये प्राचार्य येवले साहेब व विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधण्यात आला, ज्यात विद्यार्थ्यांनीही विदर्भ प्रश्नावर आपली मते मांडली. वाशिम जिल्हा कार्यकारिणीची बैठक, नवीन पदाधिकाऱ्यांची घोषणा. कारंजा विश्रामगृहावर झालेल्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत आगामी आंदोलनाचा आराखडा ठरवण्यात आला. या बैठकीत नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून त्यांना जबाबदारी सोपवण्यात आली. विदर्भाचा लढा हा फक्त आंदोलन नाही, तर आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, असा भावनिक संदेश यावेळी देण्यात आला. नेत्यांचा जोशपूर्ण संदेश. पश्चिम विदर्भ अध्यक्ष डॉ. PR Rajput यांनी नियोजनबद्ध कार्यक्रम सादर करताना पुढील आंदोलनाची दिशा स्पष्ट केली, तर समितीचे अध्यक्ष माजी आमदार वामनराव चटप यांनी वेगळा विदर्भ का गरजेचा आहे याबाबत ऐतिहासिक, आर्थिक आणि सामाजिक पैलूंचा सविस्तर उहापोह केला. विदर्भ हा केवळ भूभाग नाही, तर संघर्षाची शपथ आहे, अशा ओजस्वी शब्दांनी त्यांनी जनतेच्या मनात नवा जोम निर्माण केला. महिला प्रदेशाध्यक्ष रंजनाताई मांबर्डे, डॉ. राजपूत, वाशिम जिल्हा अध्यक्ष राजू अवताडे, जिल्हा समन्वयक डॉ. रमेश चंदनशिव, महागाव सरपंच अरुण चव्हाण, विजय भाऊ ढळे, रोमन सेठ, प्रदीप वानखडे, ओम तापडिया, गजानन आमदाबादकर, प्रसिद्धी प्रमुख कैलास डोंगरे, श्री गावंडे साहेब इंझोरी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख Maharashtranews24live संपादक विनोद गणवीर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. जनतेचा प्रतिसाद, आंदोलनाला नवी ऊर्जा. सभागृहातील उत्साह, घोषणांचा गजर आणि विदर्भासाठी झटणाऱ्या चेहऱ्यावरील आत्मविश्वास यामुळे कारंजातील जनजागृती सभा केवळ कार्यक्रम न राहता एक चळवळ ठरली. आता संपूर्ण विदर्भात या आंदोलनाची लाट आणखी तीव्र होणार, अशी खात्री उपस्थितांच्या मनात आहे. Maharashtranews24live update.
समितीने या आंदोलनाचा परीघ वाढवण्याच्या दृष्टीने, हे आंदोलन गावागावात नेऊन त्याची धग वाढवण्याच्या दृष्टीने, गांभीर्य वाढवण्याच्या दृष्टीने दिनांक 17 ऑगस्टला पूर्व विदर्भाचा गोंदियाला, अकोला, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा मेळावा ठेवला आहे. 14 तारखेला मेळघाटात चिखलदऱ्याला मेळावा ठेवला आहे आणि 21 तारखेला इथे विदर्भ निर्माण संकल्प मेळावा 21 सप्टेंबरला इथे होणार आहे. आणि यासाठी सगळी आमची कार्यकारिणी गावागावात जाऊन निरोप देऊन हॉल भरेल एवढी माणसं एकत्रित करतील आणि इथून परत रणशिंग फुंकून म्हणतील की 2027मध्ये ना सहेंगे नेता तस्कर गुंडा अफसर, हमें विदर्भ का राज चाहिए, न दान चाहिए ना अनुदान चाहिए, हमें तो सिर्फ विदर्भ राज चाहिए. वेगळा विदर्भ विदर्भ आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
लेके रहेंगे, लेके रहेंगे,
विदर्भ राज्य लेके रहेंगे.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही, आपले राज्य हम सब हम सब हम सब.
घेतल्याशिवाय राहत नाही. विदर्भ राज्य. एक है. एक है.